मुंबई–अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर काल 8 फेब्रुवारीला एक भीषण अपघात घडला. हायड्रोक्लोराईड लिक्विड वाहतूक करणारा भरधाव कंटेनर टँकर चालकाचे नियंत्रण सुटल्याने महामार्गालगत असलेल्या हॉटेल लीला राममध्ये थेट घुसला. या धक्कादायक अपघाताची संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अपघाताची तीव्रता मोठी असतानाही सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान टँकर चालक मद्यप्राशन करून नशेत असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत असून चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.